Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. वाढत्या सायबर गुन्ह्यांमुळे सामान्य कामगारांच्या आणि लघु उद्योगांच्या खिशातून होणारी पैशाची लूट थांबवण्यासाठी डॉक्टर डी वाय पाटील कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय पिंपरी येथे क्विक हिल सायबर वॉरियर्स क्लबने आज सायबर सुरक्षा सप्ताहाचा अधिकृत शुभारंभ केला. लघुउद्योग मंच आणि पोलीस दलाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत झालेल्या या महत्त्वपूर्ण बैठकीत सायबर गुन्हेगारींविरुद्ध एक मोठी निर्णायक मोहीम उघडण्याचे रणशिंग फुंकण्यात आलं. महाविद्यालयाच्या आवारातच आयोजित या विशेष कार्यक्रमाचा मुख्य उद्देश स्पष्ट होता. कामगार आणि रोजंदारीवर काम करणाऱ्या मजुरांना सायबर गुन्हेगारीच्या वाढत्या धोक्यांबद्दल शिक्षित करणं आणि त्यांना तज्ज्ञांच्या मदतीने तसेच सायबर सेलच्या थेट समन्वयाने तात्काळ सहकार्य पुरवणे. हा सप्ताहभर चालणारा उपक्रम पिंपरी चिंचवडमधील तळागाळातील प्रत्येक नागरिकांपर्यंत सायबर सुरक्षेचे ज्ञान पोहोचवणार आहे. या महत्त्वपूर्ण बैठकीला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रणजित पाटील, संत तुकारामनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती वनिता धुमाळ, लघुउद्योग मंचाचे अध्यक्ष श्री अभय भोर यांच्यासह अनेक उद्योजक क्षेत्रातील मान्यवर आणि क्विक हिल सायबर वॉरियर्स क्लबचे सदस्य उपस्थित होते. क्लबचे अध्यक्ष श्री गौरांग मराठे यांच्या प्रास्ताविकाने बैठकीची सुरुवात झाली. यावेळी सर्व भागधारकांसह एका सविस्तर कृती आराखड्यावर चर्चा करण्यात आली. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रणजित पाटील यांनी आपल्या स्वागतपर भाषणात आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांमध्ये सायबर साक्षरतेची तातडीची आणि अत्यावश्यक गरज असल्याचे अधोरेखित केलं. वरिष्ठ प्राध्यापक श्री सत्यवान कुंजीर आणि संगणकशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर सुजाता पाटील यांच्या सक्रिय पुढाकाराने महाविद्यालय या मोहिमेमागे पूर्ण ताकदीने उभे राहणार असल्याची खात्री त्यांनी दिली. लघुउद्योग मंचाचे अध्यक्ष श्री अभय भोर यांनी आपल्या भाषणात रोजंदारीवर काम करणारे आणि लघुउद्योगांमधील मजुरांना लक्ष्य करणाऱ्या सायबर गुन्ह्यांमध्ये झालेल्या धोकादायक वाढीबद्दल तीव्र चिंता व्यक्त केली. फिशिंग, यूपीआय फसवणूक आणि ओळख चोरी यांसह गुन्ह्यांनी कामगारांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण केलं आहे. आता वेळ आली आहे की आपण एकत्र येऊन या भीषण संकटाचा सामना करावा, असे ठामपणे सांगत त्यांनी या महत्त्वपूर्ण उपक्रमाला पूर्ण पाठिंबा जाहीर केला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती वनिता धुमाळ यांनीही या गंभीर चिंतेला दुजोरा दिला. क्लबच्या या अभिनव प्रयत्नांचे जोरदार कौतुक करताना त्यांनी सायबर सेल आणि स्थानिक पोलिसांकडून या मोहिमेला पूर्ण पाठिंबा मिळेल अशी ग्वाही दिली. जमिनीवर तळागाळातील जनजागृती करणे हा सायबर गुन्हेगारीविरोधात आपला सर्वोत्तम बचाव आहे. हे सहकार्य वेळोवेळी आणि अत्यावश्यक आहे, असं त्या म्हणाल्या.
कामगारांच्या सायबर सुरक्षेबाबत अर्थपूर्ण बदल घडवून आणण्याच्या एकजुटीने केलेल्या वचनबद्धतेसह आभार प्रदर्शनाने या महत्त्वपूर्ण सत्राची सांगता झाली. संस्थेचे अध्यक्ष माननीय पी डी पाटील सर आणि सचिव माननीय सोमनाथ पाटील सर यांनी या उपक्रमास शुभेच्छा दिल्या, अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.